आज आपण शिकू Attdance कसे करतात. या ठिकाणी एक टेबल दिलेला दिसतोय आपल्याला. जर मी एक लिहिलं तर असं Tick mark येतोय, एक लिहिलं Tick mark आला, एक लिक मार्क Tick mark आला, एक लिहिलं Tick mark आला. हे असे कसे Tick mark आले. आणि झिरो लिहिलं या ठिकाणी तर आपण इथं एक्स मार्क येऊन जाईल. असं हे कसं करतात आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा हा डाटा आपण डिलीट करू. चला लगेच आपण हा डाटा डिलीट केला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, असा टेबल तयार करायचा आहे. त्यानंतर या पूर्ण डेटाला सिलेक्ट करायचं आहे, पूर्ण आठवड्याच्या डेटाला सिलेक्ट करायचं आहे. कंडिशनल फॉर्मॅटिंगवर जायचं आहे, या ठिकाणी न्यू रूल्सवर जायचं आहे. या ठिकाणी आपण टू स्केल या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी आयकॉन सेट करायचं आहे आणि त्याच्या खालच्या टूलवर क्लिक करून आपल्याला इथं Tick मार्काचा असा आयकॉन घ्यायचा आहे. शो आयकॉनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पर्सेंट या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे, नंबर घ्यायचा आहे. दोन्ही ठिकाणी नंबर चेंज करा. या व्हॅल्यूच्या समोर एक लिहा, खाली झिरो पॉईंट फाय लिहा, असं लिहा आणि त्यानंतर याला ओके करा. ओके केल्या केल्या हे डेटा ओके होऊन जाईल. आता मी या ठिकाणी वन जर लिहिलं, या ठिकाणी बघा Tick mark आला असा आहे. आणि टोटल काउंट करण्यासाठी टोटल याच्यावर क्लिक करा, इक्वल टू सम काउंट नावाचं फंक्शन वापरा, काउंट if नावाचं फंक्शन वापरा. काउंटिंग करण्याची आपल्याला किती आपण प्रेझेंट आहेत, किती ॲबसेंट आहेत, काउंटिंग करण्यासाठी आपण असं सिलेक्ट करू शकता. कॉमा द्या या ठिकाणी, एक लिहा, कंस बंद करा, एंटर करा. एंटर केल्या केल्या आपण किती आपण Attdance Tick mark आहे हे काउंट करते या ठिकाणी बघा. आणि असं लिहिलं, समजा आपण वन लिहिलं की काउंटिंग करायला सुरुवात केला तो आपल्याला, आणि झिरो लिहिलं तर तो काउंटिंग करणार नाही, एक लिहिलं तर काउंटिंग करेल. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत तुम्ही ते पाठवा. धन्यवाद.